नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण खमंग कुरकुरीत असा पदार्थ बघणार आहोत. अगदी संध्याकाळच्या टाईमला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर मग हा पदार्थ एकदा नक्की करून बघा. मोठेच काय लहान मुलेसुद्धा आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. हा पदार्थ आपण chat सारखासुद्धा खाऊ शकतो किंवा असाही खाऊ शकतो. तर मग इथे आपण मैद्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कधीही बनवली नसेल ही रेसिपी. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे अडीच वाट्या मी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर इथे गव्हाच्या पिठाऐवजी हा पदार्थ जो आहे तो मैद्याचा बनवला जाते, पण इथे गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि गव्हाचं पीठ जे आहे गाळून घेतलेलं नाही आहे. यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेलं आहे, अर्धा वाटी जे आहे रवा टाकलेला आहे आणि क्रश करून ओवासुद्धा टाकलेला आहे आणि गरम तेल टाकायचं. गरम तेलमुळे काय होणार की ज्या पापड्या आहेत आपण ज्या फ्राय करणार आहोत त्या एकदम क्रिस्पी कुरकुरीत होणार आहेत. तर मग त्या क्रिस्पी कुरकुरीत होणार कशात यासाठी सुद्धा काही टिप्स सांगितलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोडं थोडं पाणी टाकायचं. आपल्याला जो गोळा आहे तो अतिशय सैलसर करायचा नाही आहे, एकदम सॉफ्टही ठेवायचं नाही आहे, थोडा रफ डो भिजवायचा आहे. कारण दहा मिनिट नंतर आपण हा रेस्ट करायला ठेवणार आहोत दहा मिनिट, तर मग नंतर हा सॉफ्ट येऊन जातो. थोडी मालिश करायची तेल टाकून आणि नंतर हा गोळा जो आहे दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचा. तोपर्यंत आपण यासोबत भाजी जी बनवली जाते ती बघणार आहोत. तर इथे दोन कांदे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले नाही आहेत, कच्चेच घेतलेले आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या दहा ते पंधरा, जिरं टाकलेलं आणि किसलेलं खोबरं आणि एक टोमॅटो टाकलेला लालसर मस्त आणि अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आणि थोडी कोथिंबीर टाकायची. यामध्ये आलंसुद्धा टाकायचं आणि मस्त वाटण करून घ्यायचं. तर वाटण अतिशय सॉफ्ट करायचं नाही आहे, या पद्धतीने वाटण करून घ्यायचं आणि टोमॅटो टाकल्यामुळे पाणी टाकायची सुद्धा गरज पडणार नाही. तर कढईमध्ये तीन ते चार चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, तुम्हाला जास्त लागत असेल जास्त टाका, कमी लागत असेल कमी टाकू शकता. आणि जर भाजीला काही नसेल घरामध्ये तर मग ही सुद्धा भाजी तुम्ही कधीतरी ट्राय केलीच पाहिजे. तर यामध्ये तेजपत्ता टाकलेला, अर्धा चम्मच जिरा टाकलेलं, अर्धा चम्मच मोहरी टाकलेली, त्याचप्रमाणे कांदा लसूणची जी पेस्ट होती ते टाकलेली आणि मस्त आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमला परतून घ्यायचं. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला पूर्ण पेस्ट टाकून घ्यायची आणि हळूच याला परतून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटमध्ये लो फ्लेमला ही पेस्ट होऊ द्यायची या पद्धतीने. आणि नंतर यामध्ये काही मसाले टाकायचे, ते म्हणजे एक चम्मच मीठ, एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, काश्मीरी लाल तिखट एक चम्मच आणि एक चम्मच साधं तिखट वापरलेलं आहे.
कश्मीरी लाल तिखट कलर छान येण्यासाठी कलर जो आहे लाल भडक येतो आणि भाजीसुद्धा तरीदार दिसते. तर यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि साधारण चार ते पाच मिनिट परतून घ्यायचं. नंतर यामध्ये छोले मसाला टाकलेला आहे आणि चणाची डाळ जी होती ती मी एक वाटी घेतलेली होती आणि बॉईल करून घेतलेली आहे. बॉईल करताना यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं होतं आणि यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकलेली होती. तर बॉईल केलेली ही चणा डाळ यामध्ये टाकून घेतलेली आणि एक वाटी साधारण पाणी टाकलेलं. तर बघू शकता झटपट अशी डाळ तयार आहे. तर भाजीला काही नसेल तर ही डाळसुद्धा तुम्ही करू शकता. तर भाजी झाल्यानंतर ही याला म्हणतात dal आणि या रेसिपीचं नाव आहे dal पकवान. सिंधी लोकं फार जास्त प्रमाणात dal पकवानची रेसिपी करतात आणि ते खातात. आपण अतिशय म्हणजे ही पद्धत वापरलीही नसेल किंवा ही रेसिपी प्रत्येकजणाला माहीतच नसेल की ही रेसिपी म्हणजे काय आहे नेमकं. तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि एकदा तुम्ही पण ट्राय करून पहा की dal पकवान काय आहे. तर dal आपण बनवून घेतलेली आहेत. आता आपण पकवान म्हणजे त्याच्या मस्त पापड्या बनवून घेणार आहोत. तर याप्रमाणे रोल करून घ्यायचा आणि जेवढी साईज आपल्याला पकवानची लागत असेल तर पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचं. या पद्धतीने पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेतलेले आणि जेव्हा आपण कट करून घेतो सारखेच कट करून घ्यायचे आहेत. आणि जे आपण पुऱ्या लाटतो साधारण त्या एकदम आपण जाड लाटतो. तर ही जी पकवान जे आहे हे आपल्याला अतिशय पातळ लाटून घ्यायचे आहेत. तर या फुगल्या नाही पाहिजेत, म्हणून यासाठी काय करायचं की या पुऱ्यासारख्या नाही राहिल्या पाहिजे, कारण पकवान जे असतात ते एकदम खस्ता टाईप असतात. तर खस्त्याची रेसिपी तुम्हाला माहीत असेल की खस्ता कशा प्रकारे असतो, त्याच पद्धतीने ही रेसिपी आहे. तर चमच्याच्या साहाय्याने याला होल करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. बघू शकता की म्हणजे आपण तेलात जेव्हा याला फ्राय करतो तेव्हा पुरीसारखी फुगणार नाहीत, एकदम खस्तासारखी क्रिस्पी होणार आणि एकदम कुरकुरीत अशी होणार. तर आपल्याला गरम गरम तेलामध्ये मस्त तळून घ्यायचे आहेत, पूर्ण चपात्या लाटून घ्यायच्या या पद्धतीने. फ्राय करताना काय काळजी घ्यायची हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम जो आहे लो ठेवायचा आणि यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय आपल्याला इतपत करायचं आहे की थोडी गोल्डन ब्राऊन आली म्हणजे हे पकवान जे आहेत गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला काढायचं आहे तेलामधनं. तर बघू शकता फुगली नाही आहे जास्त, कारण ज्याप्रमाणे खस्ता राहतो त्याच पद्धतीने आपल्याला ही papdi करून घ्यायची आहेत, म्हणजेच पकवान करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तयार आहेत. तर या पद्धतीने क्रिस्पीनेस दिसला आणि तेव्हा तुम्हाला थोडं वाटेलही की क्रिस्पी झालेल्या नाही आहेत, पण थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत होतात.
कारण यामध्ये आपण रवा ॲड केलेला आहे त्यामुळे क्रिस्पी होतात. तर मग आता चला सर्व करूया. तर इथे लिंबू घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि इमलीची चटणी, त्याचप्रमाणे ग्रीन चटणी ऑप्शनल आहेत, लागत असेल घेऊ शकता. त्यामध्ये dal आणि पकवान. तर ग्रीन चटणी आणि इमलीची चटणी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे लाँग कसा बनवायचा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार. तर डाळ टाकल्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत इमलीची चटणी. तर इमलीची चटणी कशी बनवायची हे कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे आणि ग्रीन चटणीसुद्धा सांगितलेली आहे कशी बनवायची. तर मग तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या. बघू शकता तुम्हाला जेवढी चटणी लागत असेल त्या अकॉर्डिंग तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि यामध्ये टाकायचं आहे तर बारीक चिरलेला कांदा. जर तुम्ही या पद्धतीने खाल्लं तर नक्कीच तुम्हाला papdi सारखी फिलिंग येणार खाल्ल्यानंतर, because खूप छान लागते. आणि थोडे chat masala टाकायचा, दही टाकायचं, स्प्रेड करायचं यावर आणि बारीक शेव टाकायची. म्हणजे या पद्धतीने जर खाल्ली तर अप्रतिम अशी लागते आणि तुम्ही दालसोबतसुद्धा खाऊ शकता. बघू शकता या झाल्या दोन पद्धती. तर बघू शकता मस्तपैकी असा बेत केलेला आहे. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी.